आम्ही गेली एक तास झालं पाहत आहोत. खूप छान असा बदल देखील तुमच्यामध्ये झालेला आहे. सर्वप्रथम या ठिकाणी मॅडम आपला परिचय करून द्यायचा आहे. आपलं नाव, बाय बॅकग्राऊंड काय करता, कुठे राहता व आपले ग्रेट कोच कोण आहेत?
माझं शीला सारंग, मी परभणी येथून आहे सर.
बाय बॅकग्राऊंड काय करता मॅडम आपण?
हाऊस वाईफ आहे सर.
ओके, ठीक आहे मॅम. खूप जबरदस्त असं वर्कआउट गाईड केलात. किती दिवसांपासून या फॅमिलीशी जॉईन आहात मॅम आपण?
सर वर्ष झालं सर मला.
काय चॅलेंजेस घेऊन या फॅमिलीशी जॉईन झाला होता मॅडम आपण?
सर माझं वेट वाढायला होतं आणि पोटाचा आकार हे जास्त होता, गुडघ्याचा त्रास होता, बीपी होती.
येस येस म्हणजे वाढत्या वजनासोबत आपल्याला गुडघ्याचा त्रास आणि बीपी देखील होती.
हो सर.
येस मॅम, आपण गेली एक वर्ष झालंय वर्कआउट करताय, डेली आपला सकस संतुलित आहार घेताय, तर काय बदल दिसतोय मॅम आपणास पूर्वीची लाईफस्टाईल आणि सध्याची लाईफस्टाईल यामध्ये?
पहिली लाईफस्टाईल वेगळीच होती, आताची छान आहे सर.
ज्यावेळेस वजन वाढलं होतं त्यावेळेस आपणास इतर काही चॅलेंजेस होते का?
तर माझं वजन वाढलं होतं तेव्हा सर मी फिरायला जात होते. खूप प्रयत्न केले, माझं वजनच कमी होईना गेलं, बीपीची गोळी वाढत जात होती पावरची.
काय काय प्रयत्न केले मॅडम आपण वजन कमी करण्यासाठी?
फिरायला जात होते, ते जिऱ्याचं पाणी, लिंबू पाणी खूप असं सांगितलं ते केलं, मात्र वजन उलट वाढत जात होतं माझं.
थोडक्यात युट्यूब वरती पाहून आपण बरेचसे प्रयोग केलेले दिसत होते, परंतु आपलं वजन काही कमी झालं नाही, बरोबर आहे?
हो.
येस, तर आपण या फॅमिलीशी जॉईन झालात आणि आपल्यामध्ये आमूलाग्र असे बदल झालेत. सो आपणास या ठिकाणी सांगायचं मॅडम की पूर्वी आपलं वजन किती होतं?
पहिले का त्रेसष्ट होतं सर.
त्रेसष्ट. आणि सध्या किती आहे मॅडम?
आता पन्नास आहे सर.
येस, म्हणजे तेरा किलोचा आपला फॅट लॉस झालेला आहे. आणि सुरुवातीच्या किती महिन्यामध्ये हा फॅट लॉस झालेला आहे मॅम?
सर मला दोनच महिन्याचा रिझल्ट आला, दोन महिन्याच्या आतच सर.
वाव, जबरदस्त जबरदस्त मॅम. केवळ दोन महिन्यामध्ये मॅडमचे तेरा किलोचा फॅट लॉस झालेला आहे आणि हा मॅडमचा वैयक्तिक असा रिझल्ट आहे. प्रत्येकानुसार, प्रत्येकाच्या शरीर रचनेनुसार रिझल्ट हा वेगवेगळा येतो. खूप छान मॅम. या ठिकाणी आपण मॅडमचा बिफोर आफ्टर फोटो आपण शेअर करणार आहोत.
सर पोस्ट करा सर, दिनेश सर, किंवा तुम्ही फोटो शेअर करा sir, Dinesh sir. Yes yes या ठिकाणी आपण बघू शकतो मॅडम मध्ये किती छान असा बदल झालेला आहे. पूर्वीचा जो फोटो आहे त्यामध्ये चरबीचं प्रमाण बघू शकता, चेहऱ्यावरती पोटावरती चरबीचं प्रमाण, आणि नंतरचा जो फोटो आहे खूप जबरदस्त आणि अफलातून असा बदल झालेला दिसतोय. खूप छान चेंजेस मॅडम मध्ये झालेले आहेत. मॅडमचा जो काही गुडघेदुखीचा त्रास, वाढत्या वजनासोबत जो काही बीपीचा त्रास होता तो देखील कमी झालेला आहे. मॅम मला सांगायचं आहे, गुडघेदुखी आणि बीपीचा त्रास किती दिवसांमध्ये कमी झालेला आहे?
सर माझं वजन कमी झालं की सर बीपीचा त्रास, बीपीची गोळी आणि गुडघेदुखी कमी झालं सर.
जी आपण बीपीची गोळी बंद केलेली आहे, स्वतःच्या मनानं बंद केलेली आहे की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बंद केलेली आहे मॅम?
डॉक्टरच्या सल्ल्यानं पण केली.
येस येस या ठिकाणी कोणीही डॉक्टर नाही. सर्वांना सांगू इच्छितो की जे काही आपल्या टॅबलेट्स चालू असतील तर ह्या डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद करायच्यात. शीला मॅडमने देखील डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांचा जो काही बीपीचा त्रास होता आणि आपली फॅमिली जॉईन केल्यानंतर त्यांचा त्रास हा पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. तो त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बीपीची गोळी बंद केलेली आहे. खूप छान असा बदल झालेला आहे. मॅम किचनमध्ये आपण काय काय बदल केलेत?
किचन मध्ये सर ऑइली पदार्थ काहीच नाही, तेलकट हे काहीच नाही. आता पहिलं लय तेलकट हे होत, आता काही नाही.
जे काही आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये छान असे बदल झालेले आहेत, जेणेकरून आपण जे काही हेल्दी फूड खात होतो, फास्ट फूड, तर ते पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. मॅम एक वर्षानंतर आजही तुमचं वजन मेंटेन आहे का की वाढले मध्ये?
नाही सर, मेंटेन आहे माझं.
येस. आपण दररोज सकस संतुलित आहार घेता?
वाढलं नाही वजन. मला मार्गदर्शन सर करतात, नांगरे सर करतात, वाघ नांगरे मॅडम करतात sir.
Yes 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 madam, ते डेली आपण सकस संतुलित आहार घेतात का?
हो सर, एक टाइम घेते सर. माझा mango.
Yes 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 खूप छान मॅम. गेली एक वर्ष झालं मॅडम चं वजन अजिबात वाढलेलं नाही. बऱ्याच जणांचा असा समज असतो की वर्कआउट सुरुवातीला कमी होतं आणि वजन परत वाढतं. तर मॅडमचा खूप छान असा अनुभव आहे. गेली एक वर्ष झालं मॅडमचं वजन हे मेंटेन आहे आणि स्वतःच्या शरीरासाठी लागणारं पोष्य जे काही सकस संतुलित आहार आहे तो डेली एक वेळेसचा घेतात. खूप छान मॅडम, या ठिकाणी आपला अनुभव शेअर केल्याबद्दल. आपण जे काही नवीन पार्टिसिपेट असतील त्यांना काय संदेश देऊ इच्छिता मॅम?
तर वर्कआउट करताना कॅमेरा ऑन करून वर्कआउट करावे, वेळोवेळी कोचेसचे मार्गदर्शन घ्यावे सर.
येस येस बरेचसे करतात की नाही हा देखील मोठा प्रश्न असतो. सो सर्वांनी आपला व्हिडिओ ऑन ठेवायचा आहे आणि आपल्या ग्रेट कोचेसचं दररोज मार्गदर्शन घ्यायचं आहे, कारण गुरु आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र असे बदल घडवतात. सो मॅडमच्या जीवनामध्ये सुद्धा खूप छान प्रकारे बदल झालेला आहे. या ठिकाणी गेली एक तास झाला आपण बघतोय, खूप छान असा जबरदस्त वर्कआउट त्यांनी गाईड केलेले आहेत. मेसेज सुद्धा बरेचसे येतात की खूप छान वर्कआउट गाईड केलाय म्हणून. धन्यवाद मॅडम, या ठिकाणी आपला अनुभव शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.